आजच्या गोष्टीचे नाव आहे शहरातील उंदीर आणि गावातील उंदीर. एकेकाळी दोन उंदीर चांगले मित्र होते. एक शहरात राहत होता आणि दुसरा गावात राहत होता. एके दिवशी गावातील उंदराने शहराच्या उंदराला ग्रामीण भागातील त्याच्या साध्या घरी भेट देण्यासाठी आमंत्रित केले. शहराचा उंदीर आला आणि गावातील उंदराला किती कमी खावे लागले हे पाहून धक्काच बसला. "याला तुम्ही अन्न म्हणता का?" सिटी रॅट धान्य आणि भाज्यांकडे बघत म्हणाला. "माझ्याबरोबर शहरात या. खरे अन्न कसे असते ते तुम्हाला दिसेल." उत्सुकतेने गावातील उंदराने होकार दिला. ते शहरात गेले, जिथे सिटी रॅटने स्वादिष्ट चीज, ब्रेड आणि सर्व प्रकारच्या पदार्थांनी भरलेले भव्य स्वयंपाकघर दाखवले. गावातील उंदीर थक्क झाला. पण ते जेवायला लागले तेवढ्यात त्यांना मोठा आवाज ऐकू आला. स्वयंपाकी परतला होता आणि उंदरांना पळून लपावे लागले. सिटी रॅट हसला, "हे इथे सामान्य आहे. पकडले जाणार नाही याची आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे." आणखी काही वेळा धोक्यातून थोडक्यात सुटल्यानंतर गावातील उंदीर अस्वस्थ झाला. तो शेवटी म्हणाला, "माझ्या मित्रा, तुझ्याकडे हे सर्व समृद्ध अन्न असेल, परंतु तू सतत भीतीमध्ये राहतो. एवढ्या धोक्यात घालवण्यापेक्षा मी माझे साधे जेवण शांततेत खाणे पसंत करीन." सिटी रॅटने समजले आणि होकार दिला. गावातील उंदीर त्याच्या शांत जीवनाने आनंदी होऊन घरी परतला. कथेचे नैतिक: शांतता आणि सुरक्षिततेचे साधे जीवन धोक्यात आणि भीतीने भरलेल्या विलासी जीवनापेक्षा चांगले आहे.